नमस्कार, मी सुप्रिया. आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मध्ये वातावरण खराब होतं, ढगाळ होतं, त्यामुळं रवणी काढायची थोड्या बंद केलेल्या आणि तर त्यानंतर आम्ही आता ही रवण काढली आहे. बघा किती पिल्ली बघा मस्त आहेत तिची. आणि जी सगळी अंडी घातलेली तेवढी सगळी काढल्यात. 11 अंडी घातलेली, 11च्या 11 पिल्ली निघाली. पिल्ली काढली आहे बघा, 11 अंड्यावर काढलेली रवण. पिल्ली बघा, बघू शकता कशी क्वालिटी आहे. आणि असा कलर आमच्यात पहिल्यांदा असा, म्हणजे थोडं एक दोन पिल्ली यायची, पण ह्या रवणीत बघा कशी सगळी 11च्या 11 वेगवेगळ्या मल्टी कलर मध्ये आल्या. आणि पिल्ली बघा किती मस्त आहेत आमची. बघ पिल्ली चुजा चुजा, यांची पिल्ली बघा, चुजा लक्षात घेऊन. धर, अगं तसं धरू नको ग, मरल ते. हा तास तास. बघा पिल्ल्यांची क्वालिटी तुम्ही बघू शकता कसं छान. 2 दिवसातच पिल्ल आहे. चोजू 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 चोजू, धलू नको धलू नको.